तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत सिंहगडच्या शिवसृष्टीला. तर आता हॉर्स रायडिंग चालली बघा, हॉर्स रायडिंग चालली. तर समोरने गाडी येत आहे, समोरने आपल्या अंगावर गाडी आली नाही, थोडक्यात वाचलो आपण. Hello guys, welcome back to another new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो Rupeshraje Balgude. तर आता आपण आलोय डबे न्यायला सिंहगडला. हे बघू शकता डबे. तर अजून एवढेच डबे घेतले, तर बाकीचे डबे घ्यायचेत अजून. तर आजचा लुक कसा वाटतोय सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आत्ता शिवसृष्टीच्या तिथं आहे, कारण म्हणलं जरा व्लॉग शूट करावं जरा वेगळ्या ठिकाणी. रोज एकच ब्लॉग होतोय, म्हणलं जरा स्पेशल ब्लॉग करूया. तर समोर बघू शकताय, आमच्या इथं टोटल 100 मजली बिल्डिंग झाली. तर तुम्हाला बघू भेटेलच ते. तर तर आपण आलो होतो डबे न्यायला. तर आता आपण चाललोय आता आपल्या कॅम्पसमध्ये. म्हणजे आता सिंहगड कॅम्पस झाला, तर आता पूर्ण समोरचा व्ह्यू बघू शकताय तुम्ही. तर हे शिवसृष्टीचं काम चाललंय. तर आपण लवकरच याला व्हिजिट करणार शिवसृष्टीला. शिवसृष्टीला व्हिजिट करणार आपण लवकरच. काम तर चांगलं चाललंय. तर आता शिवसृष्टीला पण जरा मोठं योगदान भेटले आपल्या महाराष्ट्र सरकारकडून, निधी भेटलाय अजून चांगले छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा साठी. खतरनाक मध्ये खतरनाक चाललंय. जाऊ का मी? तर हे असं समोर मस्तपैकी चाललंय करायचं. तर आता आपण चाललो घरी, घरनं डबे घ्यायचे. तर आम्ही आता गॅस आणायला चाललोय. तर आपण आता गॅस घेतलेला आहे, तर गॅस घेऊन येऊ पहिल्यांदा. तर आज गॅस संपला आपल्या घरातला. तर आज आहे आपल्यासोबत साक्षी, साक्षी पण आहे आज गॅस आणायला. पहिला गॅस आणायला.
सायरा शाळेत गेला नाही का?
गेलाय की काम करते
तर आपण आलेलो आहोत आता मोरेबागच्या इथं गॅस न्यायला. तर आमच्यासोबत कोणी नाही, आम्ही एकटेच आहे. तर रोड मोकळा आहे, त्यात सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. काय ग साक्षी, बरोबर ना ग?
लागते पुढं.
असं म्हणू नको ग. तर आम्ही आता आलेलो आहोत गॅस आणायला. त्यासोबत आमची साक्षी पण आहे. साक्षी स्माईल. अरे परत तोडलं काय? शेवग्याचे कुठे होते? तर आता आपण गॅस घेऊन आलो घरी. तर आता पहिले आपण डबे लावूया. तर डबे लावूया. तर गॅस आणला, त्यानंतर डबे लावूया. तर कारण गॅस आणायला गेलो तर तिथं काही गर्दी नव्हती. लगेच गॅस घेतला, आलो फटाक दिशेने आणि झालं. तर आता तर कालचा ब्लॉग अपलोड झालेला आहे चॅनलवरती, जाऊन बघा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला. आता आपण मस्तपैकी जेवूया. पहिलं जेवूया, त्यानंतर आपलं एडिटिंगचं काम करायचं आहे. एडिटिंगचं काम करायचं आहे ते करूया. तर आपल्याला तर मागं दिसतोय तुम्हाला सेटअप आहे आपला छोटासा गरीबाचा, गरीब यूट्यूबरचा. तर आता जेवूया. जेवणामध्ये आज आहे मस्तपैकी दूध आणि पुरणपोळी. तर होळीला बनवलेली होती, ते पुरण राहिलं होतं तर आज बनवले परत एकदा. मस्तपैकी आता पुरणपोळी खाऊया. पुरणपोळी फुगलेली आहे फायनली. कधी कधी फुगत नाही हे आमच्या नेहानी.
मी केलेली.
तर आता आपण चाललोय सिंहगडला डबे द्यायला. तर आता डबे देऊया, फटाक दिशेने बाकीची कामं करूया. मग डायरेक्ट आधी काम करून घेऊया, पटापटा पटापटा पटा कामं करून घेऊया.